आणि ही जी साडी आहे ना, वाव, कॉम्बिनेशन जो दिसत आहे ना मला अगदी सुंदर रेड आणि ब्लॅकचा कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना मरून वेल्वेट आणि गोल्डन वेल्वेटचं काम केलं गेलेलं आहे. बॉर्डर आहे ना काहीतरी युनिक आहे, म्हणजे तुम्हाला ही बॉर्डर भेटून जाते, म्हणून याचा जो लुक आहे ना खूप छान आणि सुंदर सोबर लुक हा तुम्हाला भेटून जात असतो. नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि अजमेरा फॅशन आपलंच आहे आणि अजमेरा फॅशन जे आहे ना हे होलसेल मार्केट आहे आणि होलसेल मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकाराचे भेटून जात असतात प्रोडक्ट. आणि तुम्हाला माहिती सुद्धा असेल, कारण रेग्युलर जे तुम्ही व्हिडिओ बघत असतील की अजमेरा फॅशनमध्ये ना सगळे काही कन्सेप्ट भेटून जातात. म्हणजे तुम्हाला printed sari, lace border sari, bridal sari, cotton sari, silk sari, पट्टू साडी, पैठणी साडी सगळ्या प्रकारे आणि नऊवारी साडी सुद्धा आपल्याकडे भेटून जात असते. म्हणून जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडू शकतात, तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि आजची जी व्हेरायटी आहे ना तुम्हाला माहिती आहे का, आता लग्न सीझन चालू झाले आहेत म्हणून मी आणले आहेत सुंदर असे ब्रायडल कन्सेप्टमध्ये साडीज. जर का तुमचं शॉप असेल, मॉल असेल, घरी बसून तुम्ही बिझनेस स्टार्ट करत असतील ना तर तुम्ही मी जे तुम्हाला शेअर करत आहे ना साडीचं कलेक्शन, ते साडी तुम्ही ठेवू शकता तुमच्या शॉपमध्ये आणि सुंदर असे पॅटर्न्स तुम्हाला इथे भेटून जात असतात. आणि हा जो पॅटर्न आहे ना हा सोबर पॅटर्नमध्ये तुम्हाला भेटून जातो. आणि हा जो तुम्ही लेस बॉर्डर बघत आहात ना याच्यामध्ये तुम्हाला सुंदर असं मल्टी वर्क केलं गेलेलं आहे आणि चेकचं पूर्ण पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये दिला गेला आहे. म्हणजे हा जो पॅटर्न आहे ना अगदी सुंदर वाटत असतो, जेव्हा याला आपण वेअर करतो ना तेव्हा त्याचा लुक येत असतो. आणि कलर चार्ट तुम्हाला याच्यामध्ये डार्क लाईट सगळ्या प्रकारचे कलर चार्ट भेटून जात असतात. आणि हा एक पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे जो आहे जे सेम कॅटलॉगमध्ये तुम्ही बघत आहात ना सेम पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सुंदर असं कलेक्शन आपल्याकडे भेटून जातं. आणि ही जी साडी आहे ना, वाव, कॉम्बिनेशन जो दिसत आहे ना मला अगदी सुंदर रेड आणि ब्लॅकचा कॉम्बिनेशन आहे. आणि जो लुक तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर हा तुम्हाला लुक भेटून जातो. वाव, काय सुंदर साडी आहे वो. तुम्ही अशा प्रकारची जे साडी ठेवत आहात ना तुमच्या शॉपमध्ये तर कस्टमर खरंच मी म्हणते अट्रॅक्टिव्ह होणारच होणार आहेत. कारण जो हा पॅटर्न दिसतोय ना तुम्हाला सुंदर असा पूर्ण ब्लॅक आणि रेड कलरमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि हा जो मटेरियल आहे ना जॉर्जेट मटेरियलमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. अशा प्रकारचे खूप सारी व्हेरायटीज आहे, खूप सारे कलर चार्ट आपल्याला भेटून जातात. आणि त्याच्यानंतर जॉर्जेट नंतर आपल्याला हा जो आहे ना इम्पोर्टेड वेल्वेट फॅब्रिकमध्ये ही साडी हेवी लुकमध्ये आपल्याला भेटून जाते. जास्त करून जर हेवी लुकमध्ये तुम्हाला साडी पाहिजे असेल ना, बघा व्हेरायटी तर आपल्याला सगळीच ठेवावं लागणार आहे, कारण बघा सगळ्या प्रकारचे कन्सेप्ट आपण ठेवणार तर कुठले कस्टमर कुठली मागणी करणार ना आपल्याला बिलकुलही माहिती नाही आहे. म्हणून जर हा पॅटर्न तुम्ही बघत आहात ना हा वेल्वेट मटेरियलमध्ये तुम्हाला भेटून जातो. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना मरून वेल्वेट आणि गोल्डन वेल्वेटचं काम केलं गेलेलं आहे. आणि जो फॅब्रिक आहे ना अगदी सॉफ्ट मटेरियल तुम्हाला भेटून जातो. आणि लेस बॉर्डर जो आहे ना वाव, अगदी सुंदर हा लेस बॉर्डर तुम्हाला भेटून जातो. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण गोल्डन धाग्याचं काम केलं गेलेलं आहे. म्हणून अशा प्रकारचे आहे ना कन्सेप्ट तुम्ही ठेवू शकता तुमच्या शॉपमध्ये.
आणि सुंदर सुंदर व्हेरायटी आपल्याकडे येतच असते, तर मी तुमच्याशी शेअर करत असते की कशा प्रकारचे पॅटर्न येतात ना, तर ते गरजेचं असतं की मी तुमच्याशी शेअर करू, कारण तुम्हाला सुद्धा लक्षात येणार की अजमेरा फॅशनमध्ये कुठले कुठले न्यू पॅटर्न्स आले आहेत आणि जास्त करून डिमांड याची जास्त राहणार आहे. आणि जी ब्रायडल व्हेरायटी असते ना त्याच्यामध्ये जास्त जास्त आपल्याला मार्जिन काढता येत असते. म्हणून जर का बिझनेस तुम्ही स्टार्ट करत आहात ना मित्रांनो, तर तुम्ही ब्रायडल जी साडी आहे ना तिचे कन्सेप्ट नक्कीच ठेवा. जसं की तुम्ही ही साडी बघत आहात ना, अगदी सुंदर लेटेस्ट चालणारी जी साडी आहे ना ती आहे, म्हणजे सुंदर आणि सोबर पॅटर्नमध्ये आणि लुक तुम्ही बघत आहात ना, याची जी बॉर्डर आहे ना काहीतरी युनिक आहे, म्हणजे तुम्हाला ही बॉर्डर भेटून जाते चेक्स पॅटर्नमध्ये. ही सुंदर अशी बॉर्डर जी आहे ना चेक्स पॅटर्नमध्ये, आतापर्यंत तुम्ही जालची बघितली असणार, कशा भरपूर पॅटर्नमध्ये बघितले असणार, पण चेक्सची जी बॉर्डर आहे ना आता जास्त करून डिमांडेड आहे, म्हणून अशा प्रकारचे चेक्स पॅटर्नमध्ये आपल्याकडे खूप सारे प्रॉडक्ट्स आहेत. पण जस्ट मी तुम्हाला दाखवला आहे सॅम्पल. आणि हा जो तुम्ही पॅटर्न बघत आहात ना हेवी लुकमध्ये आणि जॉर्जेट मटेरियलमध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो आणि कलर चार्ट तर तुम्हाला खूप सारे याच्यात भेटून जात असतात. आणि हा जो हेवी लुक आहे ना ते अशा प्रकारचे जेव्हा आपण हँगिंग आपल्या शॉपच्या बाहेर करत असतो, डम्मीला वेअर करत असतो ना, तर कस्टमर आहे ना याच्याने अट्रॅक्ट होत असतात. म्हणून हे जे पॅटर्न आहेत ना तुम्ही अशा प्रकारचे पॅटर्न ठेवू शकता तुमच्या शॉपमध्ये. आणि जर का घरी बसून तुम्ही बिझनेस स्टार्ट करत आहात ना मित्रांनो, तर तुम्ही असं जे हँगर असतात ना हँगरमध्ये तुम्ही करू शकतात, कारण हँगरमध्ये आपण जेव्हा करतो ना तर घरी बसल्या जरी असलं तर काय झालं, हो बिझनेसच आहे ना, कारण आपल्याला माहिती असतं आपल्या एरिया वाईज कुठली वस्तू चालत असते, म्हणून तुम्ही हे प्रॉडक्ट ठेवू शकता तुमच्या शॉपमध्ये. आणि हा जो पॅटर्न आहे ना पूर्ण मोतीचा वर्क याच्यामध्ये केला गेला आहे, म्हणजे तुम्ही आतापर्यंत धाग्याचं वर्क बघितलं असणार, पण हे जे वर्क केलं गेलंय ना पूर्ण तुम्हाला हेवी मोतीचं वर्क केलं गेलंय, म्हणून याचा जो लुक आहे ना खूप छान आणि सुंदर सोबर लुक हा तुम्हाला भेटून जात असतो. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळे जे प्रॉडक्ट आहेत ना सेट टू सेट घ्यायचे असतात, म्हणजे तुम्ही विचार केला असेल की तुम्हाला हे सिंगल पीस भेटून जाणार आहे, पण मित्रांनो जर का तुम्ही हा विचार करत आहात की मी जे दाखवते हे तुम्हाला सिंगल भेटणार आहे, पण नाही मित्रांनो, जर का तुम्ही अजमेरा फॅशनशी जुळत आहात ना तर हे प्रोडक्ट तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे असतात. अजून एकदा सांगते मित्रांनो, जर का तुम्ही अजमेरा फॅशनशी जुळत आहात तर तुम्हाला सिंगल पीस नाही भेटणार आहे. होलसेल जे मार्केट असतं तिथे तुम्हाला सेट टू सेट वस्तू घ्यायची असते, मग त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर चार्ट वेगवेगळे भेटून जात असतात. आणि हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना टू टोन फॅब्रिकमध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि कलेक्शनची गोष्ट करू ना तर खूप सारे कलेक्शन आहेत, भरभरून कलेक्शन आहेत, पण जस्ट मी तुम्हाला दाखवले सॅम्पल. आणि हा जो फॅब्रिक तुम्ही बघत आहात ना हा तुम्हाला भेटून जातो सिल्क बेसवरती. आणि याचा जो बुट्टा कॉम्बिनेशन आहे ना काहीतरी युनिक आहे, म्हणजे याला म्हटलं जातं कटवर्क बुट्ट्यामध्ये हा पॅटर्न तुम्हाला दिला गेलाय, कारण याची जास्त करून डिमांड असते, म्हणून अशा प्रकारचे जास्त करून जे डिमांडेड असतात ना ते पॅटर्न तुम्ही नक्कीच ठेवा तुमच्या शॉपमध्ये, कारण हर लेडीजला आहे ना नवीन नवीन पॅटर्न पाहिजे असतात, म्हणून हे कलेक्शन तुम्ही ठेवू शकतात, तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. कारण हे कलेक्शन असतात ना लुक वाईज आणि अट्रॅक्शन पॅटर्न असतात, म्हणून ब्रायडल कन्सेप्टचे जे व्हेरायटी तुम्ही ठेवत आहात ना, जर मी दाखवलेले व्हेरायटी तुम्ही नक्कीच ठेवू शकता. जर का तुम्हाला अजूनही कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही बिलकुलही काळजी नका करू, स्क्रीनवरती नंबर दिलाच गेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला कॉल करून PDF मागवायचं आहे आणि सिलेक्शन करायचं आहे. मग ते साडीचं असो, kurti, gown, crop top, dress material की अंडर गार्मेंट, सगळ्या प्रकारचं कलेक्शन भेटून जातं अजमेरा फॅशनमध्ये. कारण कुठंही तुम्हाला एका ठिकाणी एवढे सर्व प्रोडक्ट नाही भेटणार आहेत, तुम्हाला फक्त भेटणार आहे अजमेरा फॅशनमध्ये. म्हणून जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केलाय ना तर अजमेरा फॅशनशी तुम्ही जुडून तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू शकता. तर हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, बेल आयकन करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला सुंदर सुंदर कलेक्शन सोबत. जातोया, नमस्ते.